Audio Jungle.
लिहून घ्या तुम्ही. ज्या वेळेला महात्मा फुलेंनी शाळा काढायचं ठरवलं, मुलींना शिकवण्याचं ठरवलं, तुम्हाला माहिती नसेल कदाचित त्यातल्या पहिल्या सहा मुली ज्या होत्या ना, त्या पण आमच्या ब्राह्मण बांधवाच्या होत्या, आमच्या नव्हत्या. मग तुम्हाला लाज का वाटते महात्मा फुल्यांना एक्सेप्ट करायला की महात्मा फुले तुमच्यामुळे आमच्या मुली शिकल्या, कलेक्टर झाल्या, एस पी झाल्या, डॉक्टर झाल्या, इंजिनियर झाल्या, जज झाल्या. अरे मान्य करा, तो जर बहुजनाचा बाप तुमचा नसता या ब्राह्मण्यवादात एकही मुलगी आज शिकलेली नसती, कुठं गौऱ्या थापत बसली असती, कुठं लग्न करून खिचपटत पडली असती, कुठं चुना फुकत बसली असती, कुठंतरी नवऱ्याचा मार खात असती. पण हा बाप महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा फुले जन्माला आले आणि तुमचा उद्धार झाला, हे सांगायला मी इथं आलोय, हे सांगायला. मग आता माझा विषय अपूर्ण राहिला तो.
Article twenty one news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्यामध्ये आंबेडकर चळवळीतले जितेंद्र कुमार इंदिसे साहेब आहेत. सर, काय सांगाल या प्रोग्राममध्ये आज जे चौदा एप्रिलची जयंती आज साजरा क- क- करण्यात आली आणि आपण आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं, तिकडच्या स्थानिक लोकांना आपण काय संदेश देऊ इच्छिता?
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त आज मोठा विविध कार्यक्रम पार पाडण्यात आले, सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. तसेच महात्मा ज्योतिबा फुले या चौकांचं म्हणजे नामफलकाचं अनावरणही करण्यात आलं माननीय अशोकजी वैद्य साहेब यांच्या हस्ते. आणि आम्ही फक्त संदेश जो बाबासाहेबांनी दिला होता की पुन्हा टीका टिप्पणी न करता आपण एकतेने कसं राहायचं, समतेने कसं राहायचं, शिका, संघटित आणि संघर्ष करा, त्याच्यातून आपल्याला एक देश घडवायचा असतो. मग तो देश म्हणजे असा असला पाहिजे की तो एकट्याचा असला पाहिजे, समानतेचा असला पाहिजे, तिथे सर्वांना समान न्याय. आपण बघत असतो की बाबासाहेबांनी आपल्याला घटनेमध्ये सगळं काही दिलेलं आहे, पण त्याची आता पायमल्ली होताना दिसते. म्हणून हे सांगणं खूप गरजेचं आहे की आता आमची समता राहिलेली नाही, आमची एकता राहिलेली नाही. आता फक्त तुम्हाला संघर्ष करायचा. तो संघर्ष कशासाठी असला पाहिजे? एकतासाठी. अखंड जो भारत आहे, बाबासाहेबांनी जे संविधानातून निर्माण निर्माण केलेला भारत, हा भारत अखंड टिकवण्यासाठी आपल्याला आता संघर्षाची गरज आहे. कारण आता तुकडे व्हायला लागले. ते तुकडे म्हणजे कसे, प्रत्येक जातीमध्ये भांडणं लावून तू हिंदू, तू मुसलमान, अमका तू तमका, तू फलाना, तू बहुजन आहेस, तू मागासवर्गीय आहेस, तू आदिवासी आहेस, ह्या जे पूर्वी चालत होतं त्याच्यापेक्षा भयानक परिस्थिती ही आत्ता निर्माण झालेली आहे. तर ते मिटवण्यासाठी, भारत एक अखंड ठेवण्यासाठी म्हणून आम्ही सर्वांनी एकत्र जोमाने कामाला हा संदेश महत्वाचा मी आज देण्यासाठी इथं आलोय.
आणि आपल्यामध्ये माजी महापौर साहेब आहेत अशोक वैतेजी. सर, काय सांगाल इकडचे जे स्थानिक लोक आहेत अं, आणि इकडे स्थानिक मध्ये आपल्याला प्रमुख उपस्थिती म्हणून आपल्यालाही बोलवलंय, काय सांगाल इकडच्या लोकांना?
चंद्रमणी अ, सामाजिक संस्था यांच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसवी जयंती साजरी करत आहे. एक चांगला उत्साहात ह्या ठिकाणी हा अ, उत्सव, म्हणजे हा उत्सवच म्हटला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती वर्षभर चालू राहिली. अशा प्रकारचे काम आपल्या ह्या महाराष्ट्रामध्ये असेल, पूर्ण हिंदुस्थानमध्ये अशा प्रकारचं काम होणं गरजेचं आहे. आज आपण पाहिलं असेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी शिकवणूक दिलेली आहे ती शिकवणूक घेऊन प्रत्येक तरुण पिढीने पुढे जावं अशा प्रकारचं देखील आम्ही अपेक्षा व्यक्त केलेली आहे. जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी कुमार एम डी सी साहेबांनी जे सांगितले, त्यांचा देखील अभ- अभ्यास गाढा आहे ह्या संदर्भात. तर समाजाला एकत्रित मिळून पुढे जाऊन काम करायचं अशा प्रकारच्या अ, अपेक्षा सर्वांकडून आम्ही करतो. भविष्यामध्ये सर्वांनी एकत्र मिळून हे उत्सव, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती एकत्रित साजरी करावी अशा प्रकारचं आमचं ध्येय आहे. भविष्यामध्ये तरुण पिढीला बाबासाहेबांनी जे देशासाठी अ, योगदान दिलं, बलिदान दिलं ते समजावं ह्या दृष्टीने आम्ही पुढे जाऊन काम करतो.
जसं की आम्ही बघतो, खरोखर हे असे नेते आहेत गोरगरीब जनतेसाठी रात्री रात्री अपरात्री कधीही त्यांना जर फोन आलं कुठल्याही गरिबांचं, ज्या चळवळीतले किंवा चळवळीतले नसले तरी स्थानिकांचं किंवा कुठल्याही बाहेरचे, हे दोन्ही नेते असे नेते आहेत की प्रत्येक वेळ रात्री न रात्र आणि दिवस न बघता लोकांसाठी झटून काम करणारे नेते आहेत. आपल्यामध्ये कॅमेरामॅन साईनाथ खरात, संवाददाता नरसिंह कट्टा. जय हिंद.